हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ आहे बुधवारचा. सकाळी सकाळीच मी व्हिडिओसाठी सुरुवात केलेली आहे बुधवारी. आणि हा आहे, दिसत आहे तुम्हाला, हा नवीन झाडू आहे आणि आता तो मला वापरायचा आहे. त्याच्यात खरं तर नवीन झाडू असतो तर त्याच्यात खूप भुसा असतो आणि तो भुसा काढणं म्हणजे पण खूप एक हेक्टिक म्हणजे जिकिरीचं काम असतं ते. तर मी इथं बघा फरशीचा जो ब्रश असतो तर त्याने मी हा भुसा काढत आहे, कारण आपण जर आपटला झाडू तर झाडू खराब होतो आणि धुवून घेतला तर झाडू लवकर वाळत नाही. तर त्याच्यासाठी मी ही ट्रिक वापरलेली आहे. फरशीचा ब्रश घ्या, कपड्याचा ब्रश घ्या किंवा एखादा मोठ्या दाताचा जर कंगवा तुम्ही वापरत नसेल तर तो पण घेऊ शकता. आणि जोपर्यंत भुसा निघत आहे तोपर्यंत काढा आणि पटकन हा भुसा निघून जातो. तर हा बघा, मी भरपूर सारा त्याचा भुसा पूर्ण काढून घेतलेला आहे आणि आता तो झाडू वापरण्यासाठी तयार झालेला आहे. आणि माझं बाहेरचं झाडूचं वगैरे काम होईपर्यंत ऐश्वर्याने इथं नाश्त्याची तयारी केलेली आहे. तर बघा हिने नाश्त्यासाठी काय बनवलं आहे ते.
काय काय टोमॅटो काय काय टाकले?
काकडी, टोमॅटो, कांदा, मेयोनीज, चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो, मीठ थोडं चवीनुसार.
हां, आणि हा आहे सँडविचसाठी तिने हे तयार केलेलं आहे बॅटर. सँडविच तयार झाला, बघू.
तर तिने सँडविचच्या बॅटरमध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत तर ते सांगितलेलं आहे. तर मेयोनीजऐवजी तुम्हाला जर मेयोनीज नको असेल तर ते हँकर्ड असतं तर ते वापरलं तरी चालेल, कारण जे आपण चक्क्यासाठी जे दही वापरतो, टांगलेलं दही असतं, त्याच्यातलं पूर्णपणे पाणी काढलेलं असतं, तर ते दही वापरलं तरी पण चालतं सँडविचसाठी. पण होतं घरात मेयोनीज म्हणून मेयोनीजचा तिने वापर केलेला आहे. तर ती आपली आपली चॉईस असते खरं तर, ज्याला जशा पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने करायचं आणि मसाल्याचे पण क्वांटिटी किंवा फ्लेवर त्या पद्धतीने द्यायचा. तर झालेला आहे नाश्ता वगैरे करून, म्हणजे मी केलेलं नाही आहे, माझी अजून आंघोळ वगैरे पण झालेली नाही आहे. तर तिने नाश्ता अक्षयला दिलेला आहे, तिने पण नाश्ता केलेला आहे. आणि मी इथं नवीन माठ आणलेला होता. माठ म्हणजे गरिबांचा फ्रीज म्हणूया आपण, फिल्टर म्हणूया याला. तर गरिबांचा फिल्टर फ्रीज असतो तर तो प्रत्येकालाच लागतो, फ्रीज असो नसो पण तो प्रत्येकाच्या घरात असतोच. तर तो मी नवीन घेऊन आली होती, तर ती मी साफ करत होती. तर मिठानी आणि नारळाच्या चोथ्याने मी हा माठ साफ केलेला आहे, कारण मिठाने आणि चोथ्याने नारळाच्या साफ केलं तर त्याचं जे छिद्र असतात ती ओपन होतात आणि ते झिरपतं पाणी आणि पाणी एकदम छान थंडगार असं माठातलं पाणी राहतं. म्हणून मध्ये मध्ये पण जास्त दिवस वापरून झाला की मध्ये मध्ये पण मिठाने आणि नारळाच्या चोथ्याने तो माठ घासून घ्यायचा, म्हणजे पाणी एकदम थंडगार त्याच्यात राहतं. आणि नंतर थोडीशी नाश्त्याची चहाची वगैरे भांडी होती ती घासायची होती, तर त्याच्या अगोदर मी हा बाहेरचा ओटा नेहमीप्रमाणे अगोदर धुवून घेतला आणि नंतर मग मी ती भांडी घासून घेणार आहे. आणि नंतर मी हे झाल्यावर आंघोळ करणार आहे, कारण आंघोळ राहिली होती आणि हे सकाळी सकाळीच काम सुरू होतं. आता इथं माझी आंघोळ झालेली आहे, मी कारण केस धुतलेले आहेत तर त्याच्यामुळे केस मोकळे आहेत, थोडा वेळ ओले आहेत म्हणून. आणि आंघोळ झाल्यानंतर पूजा वगैरे केल्यानंतर मी इथं बसलेली आहे नाश्त्यासाठी, कारण नाश्ता अक्षयचा ऐश्वर्याचा झालेला आहे, सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे, अक्षयच्या बाप्पांचा, विकासचा, सगळ्यांचा. पण मी एकटीच राहिली होती म्हणून मी इथं एकटीच तुम्हाला बसलेली दिसत आहे. आणि इथं मी रंगनाथ दादांची लाईव्ह ऐकता ऐकता हा नाश्ता करत आहे. तर मिरची आणि breaadsandwich ब्रेड बनवलं होतं, तर ते खाल्लं, छान मस्त झालं होतं ते. क्रिस्पी नाही होत ते, कारण त्याच्यातले जे आतलं जे फिलिंग आहे सगळं कांदा टोमॅटो वगैरे ते मॉइस्ट असतं, म्हणजे ओलसर असतं, त्याच्यामुळे ते तेवढं क्रिस्पी राहत नाही. जेव्हा मी खाल्लं तेव्हा तर भरपूर सारं ते ओलसर होतं. आणि नंतर बघा काहीतरी आलेलं आहे, ऑनलाईन घेतलेलं आहे ते.
फ्लिपकार्टवरून काहीतरी पार्सल आलं आहे, मला पण माहीत नाही आहे याच्यात काय आहे ते. आता उघडलं मला दिसेल आणि कळेल. अच्छा, ॲक्वाचं शॅम्पू आहे. हे फुटलं आहे ना याच्यासाठी. अच्छा, ओके. हे सिरम, हेअर सिरम कॉम्बो आहे, हे कॉम्बो पॅक. ओ वाव,
कंडिशनर
हे शॅम्पू आहे, कॅरोटीनचं शॅम्पू.
शॅम्पू शॅम्पू
नाही नाही, हे शॅम्पू आहे हो.
शॅम्पू कंडिशनर.
आणि हा कंडिशनर, कंडिशनर. तर आता हे पहिल्यांदाच घेतले, आम्ही बघणार आता हे कसं आहे ते, त्याचा रिव्ह्यू तुम्हाला मिळेल. तर हे आहे. आणि ह्याच्यात पण काहीतरी मिंत्रावरचं आहे ना ते, मिंत्रावरनं पण एक काहीतरी पार्सल आले, काय आहे ते मला माहीत नाही आहे. ऐश्वर्या ओपन करत आहे, बघूया. अच्छा, ही आहे का हे प्लाझो? ओके, तर हे ऐश्वर्याने प्लाझो मागितला होता, तर तो आलेला आहे चिकनचा. बघ दाखव ओपन करून.
हां, बघा खाली त्याला चिकन वर्क आहे, पट्टी छान आहे प्लाझो. तर तिने फ्लिपकार्टवरून मागवलेला आहे. काय प्राईस आहे त्याची? 600. चिकनचं कापड छान आहे. कापड आहे का कॉटनचं कापड आहे एकदम खादी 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 कॉटन. आता हे उन्हाळ्यात वगैरे छान चालेल बघा, छान आहे, मस्त आहे.
ट्रान्सपरंट.
थोडं ट्रान्सपरंट आहे, पण हे धुतल्यावर भरतं. हे थोडं ट्रान्सपरंट आहे पण छान आहे. हे धुतल्यावर कपडा भरतो, क्वालिटी छान आहे. त्याला खाली बॉटमला असं हे आहे चिकनचं,
चिकनकारी.
चिकनचं वर्क आहे, चिकनकारी छान आहे. कोणाला घ्यायचं असेल तर घ्या, मस्त आहे क्वालिटी.
तर ऑनलाईन मागवलेलं शॅम्पूचं कॉम्बो आलेला आहे आणि तिने मिंत्रावरून मागवलेलं प्लाझो पण आलेला आहे. तर मी चुकून फ्लिपकार्टवरून म्हटलं, तो मिंत्रावरून आलेला आहे.
शेवगा बघा मस्तपैकी आता सगळीकडे शेवग्याचे रास सुरू, काय म्हणतात त्याला, हंगामा सुरू आहे सगळीकडे. यूट्यूबवर शेवगा शेवगा शेवगाच आहे सगळीकडे शेवगा आहे बघा. छान मस्त छान लागते शेवग्याची भाजी. सगळ्यांचं जे रेसिपीचं चॅनल आहे त्यांचं सगळं.
तर आत्ता पाहिलं तुम्ही, दुपारच्या जेवणासाठी ऐश्वर्याने चपाती आणि शेवग्याची भाजी केलेली होती. आत्ता शेवग्याचा हंगाम, सगळीकडे शेवग्याचा सीझन सुरू आहे. प्रत्येकाच्या चॅनलवर पण शेवग्याच्या बऱ्याच साऱ्या रेसिपीज आलेल्या आहेत. तर मस्त असं शेवगा आणि चपाती केलेली होती. तर दुपारी आम्लेट खायचं होतं सगळ्यांनाच, म्हणून मग मी इथं आम्लेट पण करत आहे, शेवगा पण केलेला आहे. तर थोडंसं वेगळ्या पद्धतीने, प्रत्येकाची वेगळी वेगळी आवड आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या आवडीचं मी इथं आम्लेट केलेलं आहे. तर हे अक्षयला केलेलं आहे. त्याला त्याच्यात जास्त तिखट किंवा मीठ नको असतं. मीठ तर अगदी नाही टाकलं त्याला तरी चालतं, पण मी थोडंसं याच्यावर तिखट टाकलेलं आहे, किंचितसं मीठ टाकलेलं आहे. तिखटाऐवजी तुम्ही याच्यावर मिरेपूड पण वापरू शकता, पण माझ्याकडे नव्हतीच म्हणून मी डायरेक्ट लाल तिखटच वापरलेलं आहे. तर आपल्या आवडीनुसार याच्यावर तुम्ही कोथिंबीर किंवा मिरेपूड किंवा कसुरी मेथी याचा पण वापर करू शकता. तर हे झालं अक्षयचं आम्लेट. आणि नंतर माझ्यासाठी मी एक अंड्याचं हाफ बॉईल अंडं केलेलं आहे. तर मला खूप आवडतं हाफ बॉईल अंडं, तर मी हे माझ्यासाठी करत आहे. तर हे पण मला अगदी सिम्पलच आवडतं. तर मी याच्यावर फक्त थोडंसं, पण मला थोडंसं तिखट लागतं, थोडंसं तिखट टाकलं आणि मीठ टाकलं आणि हे छान मी असं हाफ बॉईल एग मी माझ्यासाठी तयार केलं. आणि साईडला हे तिसरं <laughs> आम्लेट आहे आणि तुम्हाला दिसत आहे साईडला मी एका भांड्यात अंडी फोडून घेतलेली आहेत आणि त्याच्यात मी कांदा, टोमॅटो आणि तिखट, हिरवी मिरची हे टाकलेलं आहे. आता मी ते तव्यात ऑमलेट टाकलेलं आहे आणि त्याच्यावर मी कोथिंबीर घालून घेणार आहे. त्याच्या बॅटरमध्ये मी कोथिंबीर वापरली नव्हती म्हणून वरतून घातलेली आहे. आणि याच्यावर तुम्ही अजून तुम्हाला चीज वगैरे हवं असेल तर अंड्यावर चीज पण घालू शकता तुम्ही. आणि पण ते दोन्ही साईडनी नाही भाजायचं, वरती फक्त झाकून ठेवायचं आणि बेक करून घ्यायचं ते. आणि याच्यात मी नंतर थोडंसं चिली फ्लेक्स पण टाकले. आणि हे होतं अक्षयच्या पप्पांसाठीचं ऑमलेट. विकास आणि ऐश्वर्या तर खातच नाही, विकास मला नको म्हटला म्हणून अक्षयसाठी 2 अंड्याचं, माझ्यासाठी 1 अंड्याचं आणि अक्षयच्या पप्पांसाठी 3 अंड्याचं असे मी 3 प्रकारचे ऑमलेट्स केलेले आहेत आणि तिन्ही पण वेगळे वेगळे आहेत. तर अक्षयला दोन्ही आवडलं, हाफ बॉईल पण आवडलं आणि त्याच्यासाठी केलं होतं ते पण आवडलं.
काय
एक चपाती
कशाची?
एक चपाती कशाची असते? गव्हाची चपाती.
आणि मग काय खाणार दुसरं?
आणि
नुसतं अंडं होय. एकच चपाती खाणार मी, असं थोडं.
आता अंडा त्याला सांगितलं.
तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आता इथं आम्ही जेवायला बसणार आहोत. ऑमलेट वगैरे करून झालेलं आहे. ऐश्वर्या इथं जेवायला वाढत आहे. अक्षयचे पप्पा पण आहेत पण ते अजून आलेले नाही आहेत. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे जे व्हिडिओचे नवीन अपडेट्स येतील ते तुम्हाला येत राहतील. तर इथं मी अक्षयच्या पप्पांसाठी जे ताट आहे ते केलेलं आहे, तर तुम्हाला दाखवलेलं आहे. काकडी आहे, शेवग्याची भाजी आहे, ऑमलेट आणि चपाती. तर या तुम्ही पण जेवायला आणि नक्कीच सांगा हा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना.